संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागताची जय्यत तयारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी पुढच्या दोनच मिनिटांमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होतंय. Dnyandev Kashid Official YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रॅलीची सुरुवात होणार आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला भगिनींची संख्या देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. या जालना शहरामध्ये आज सर्वत्र आंदा केला जात आहे आणि मनोज कडे बघत आहोत, हे भगवं वादळ आपल्याला दिसत आहे. तर समोर बघितलं तर निळं वादळ या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. निळा आणि भगवा याचा सुरेख संगम या जालन्यामध्ये झालेला आहे आणि या ठिकाणी बौद्ध समाज आणि मराठा समाज एकत्रित आलेला आहे आणि मनोज दादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी हे सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या घडीची Live या ठिकाणी आहे. आपण बघत आहोत संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील मनोज दादांच्या स्वागतासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि जालन्याची जनता एकत्रित आलेली आहे. एकच आरक्षण अशा प्रकारचे फलक या ठिकाणी उठवले जात आहे. ढोल ताशांच्या गजरात मोठ्या प्रमाणात ढोल मृदंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तो हा व्हिडिओ आपण बघत आहात, नक्की कमेंट मध्ये लिहा. सोडू का? अतिशय तुफान अशा प्रकारची या घडीची क्षणचित्र आपण बघत आहोत. समोर बघितलं तर या ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून फुलांची उधळण होणार आहे. जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी हा गुलाबाचा हार आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अशा प्रकारचे बॅनर या ठिकाणी लावलेले आहेत. बॅनरवरती लिहिलंय जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, चलो जालना, महाराणा प्रताप, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, संत भगवान बाबा, संत रोहिदास महाराज, अण्णासाहेब पाटील, जावळे पाटील या सर्वांच्या प्रतिमा या ठिकाणी छापलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि खाली जरांगे पाटलांची प्रतिमा आहे. या ठिकाणी सेवालाल महाराजांची प्रतिमा देखील या बॅनरवरती आपल्याला पाहायला मिळत आहे आणि जालनाकरांच्या वतीनं प्रचंड विराट अशा प्रकारचं स्वागत होत आहे. दादा, कसं स्वागत होत आहे जालन्यामध्ये? बोला.
बोल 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 ना.
काय काय तयारी केली आहे दादांच्या स्वागताची?
पूर्ण दा दादाच्या तयारीसाठी पूर्ण तयारी केली, शंभर टक्के पूर्ण तयारी झाली.
कशा बोलत
फक्त दादाच्या आगमनची आता वाट पाहणं चालू आहे. पूर्ण शंभर टक्के
आता ही जालन्यातली रॅली कुठून कशी असणार आहे?
ही रॅली आपली
किती साधारणतः किती लोक रॅलीमध्ये सहभागी होत आहेत?
कमीत कम अंदाजे दहा ते बारा लाख लाखोच्या संख्येने दहा ते बारा लाख संख्या आलेली आहे. तरी आणखी पब्लिक चालूच आहे.
बीडचं रेकॉर्ड मोडताय.
हो, शंभर टक्के बीडचं रेकॉर्ड शंभर टक्के. आता असं झालंय, जसे रॅली सुरू झाली एक एकाचं एक एकाचं रेकॉर्ड मोडत मोडत पूर्ण रेकॉर्ड मोडत चालत आहे.
मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत होत आहे. एक जालनाकर म्हणून काय अभिमान वाटतोय आज आपल्याला?
शंभर टक्के दादा म्हणून एक शंभर टक्के अभिमान वाटतोय आम्हाला मनोज दादाचं.
या ठिकाणी किती स्वयंसेवक आहेत आज?
कमीत कम अकरा हजार स्वयंसेवक आहे, अकरा हजार.
अकरा हजार स्वयंसेवक.
हो,
कशी सोय असणार आहे सगळ्यांची?
शंभर टक्के पूर्ण सोय ठेवलेली आहे. पूर्ण नियोजन पद्धतीचे काम झाले. जे स्वयंसेवक आहे ते पूर्ण नियोजन पद्धतीने काम करत आहे. जसं पूर्ण नियोजन दिलेलं आहे स्वयंसेवकासाठी पूर्ण त्या पद्धतीने काम चालू आहे. धन्यवाद.
या ठिकाणी आपण बघत आहोत मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत. Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून Live या ठिकाणी ही सगळी रॅली आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी जालनाकरांची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. समोर जवळजवळ पन्नास जेसीबीच्या माध्यमातून पुष्पवृष्टी या ठिकाणी करण्यात येत आहे. पन्नास जेसीबीच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करण्यात येत आहे. तसेच या ठिकाणी आपण जर बघितलं तर मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीला जय भीम सेनेने आपल्या हक्कासाठी कायम आपल्या सोबत असल्याचं बॅनर या ठिकाणी लावलेलं आहे. आणि आपण सातत्याने बघितलं आहे या जालना शहरातली जय भीम सेना मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत या ठिकाणी राहिलेली आहे. अकरा हजार स्वयंसेवक जालनेकर नांदेडकर या ठिकाणी Live बघत आहेत. नांदेडकरांसाठी आणि आपल्या संपूर्ण Maharashtra तील तमाम मराठा बांधवांसाठी एक महत्त्वाचा संदेश जालना नगरीतून आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या अशा प्रकारचे फलक या जालनामध्ये या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आणि छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये जालना या शहरातल्या या मोतीबागच्या परिसरातून मनोजदादा जरांगे पाटील यांची रॅली आता निघत आहे. या ठिकाणी ढोल वाजवणाऱ्यांना फेटे बांधले जात आहेत, भगवे फेटे, त्या ठिकाणी निळ्या टोप्या आणि निळे ध्वज देखील त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि जालना जिल्ह्याची जय भीम सेना मनोजदादा जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीमध्ये या ठिकाणी उतरलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी निजामकालीन गॅजेट लागू करा, हैदराबाद गॅजेट लागू करा, सातारा गॅजेट लागू करा.
एक मराठा लाख मराठाचा घोष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या घडीची सर्व Live क्षणचित्र आप Dnyandev Kashid Official YouTube चॅनलच्या माध्यमातून जालना येथून जोडले गेलेलो आहोत. बंधूंनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपण कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. नांदेड येवतीकर या ठिकाणी या Live मध्ये सहभागी झालेले आहेत आणि मोठ्या संख्येनं नागरिक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण बघत आहोत या घडीला, या घडीची Live क्षणचित्र या ठिकाणी स्वयंसेवक बांधव आपल्याला या स्क्रीनवरती दिसत आहेत. अकरा हजार स्वयंसेवक आहेत आणि या ठिकाणी आपल्या YouTube चॅनलवरून कशा पद्धतीने Live प्रक्षेपण आहे ते स्वतः या ठिकाणी बघत आहेत. त्यांचे कोटी कोटी धन्यवाद आणि आभार. लिंक कॉपी करून तुमच्या सगळ्या ग्रुपवर टाका.
हो.
या ठिकाणी मराठा बांधव आलेत आणि कपाळावरती त्यांनी मराठा अशा प्रकारचं त्या ठिकाणी गोंदवलेलं आहे आणि हा आनंद उत्सव या जालना शहरामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मनोजदादा जरांगे पाटील यांची ही विराट रॅली आता या छत्रपती आपल्या जालनामध्ये या ठिकाणी दाखल होत आहे आणि छत्रपती संभाजी महाराज चौकामधून या रॅलीला सुरुवात होणार आहे. इथे छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारक परिसरातून या रॅलीला सुरुवात होत आहे. या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं महिला भगिनी देखील या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी. दादांच्या स्वागताचे विविध फलक या ठिकाणी लावले आहेत आणि पहिलं स्वागत पहिलं स्वागत दादांच्या वतीनं कशा पद्धतीने स्वागत आपण करणार आहात, काय काय तयारी आहे
हे हे स्वागताचे मानकरी हे दादा स्वागत तयारी करायला.
गुलाब गुलाबाचे फुलं टाकून आणि पेपर मारू.
दोन दिवसापासून तयारी चालू आहे
आणि किती गुलाबाची फुलं आहेत?
अकरा क्विंटल, अकरा क्विंटल
अठरा क्विंटल गुलाबाचे फुलं.
आनंद वाटतोय का आज?
हो,
एकदम मजेत.
काय उत्सुकता आहे, काय अपेक्षा आहे जालनाकरांना?
शंभर टक्के अलर्जी, शंभर टक्के अलर्जी मला.
शंभर टक्के.
या ठिकाणी आपल्या सोबत जालना येथून अनेक समाज बांधव या ठिकाणी समाज बांधव या ठिकाणी सहभागी झालेले आहेत या रॅलीमध्ये आणि मोठ्या संख्येनं तुफान स्वरूपामध्ये आपल्याला स्वागत पाहायला मिळत आहे. यवतमाळ नांदेड येथून मोठ्या प्रमाणात समाज बांधव या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची रॅली या ठिकाणी बघत आहेत. या ठिकाणी पाहायला गेलं तर महिला भगिनींची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, पुरुष मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. तसेच मनोजदादा जरांगे पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी विविध प्रकारचे फलक या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. अलीकडे तुम्ही मला तिथून घेत. पाटलांचं आगमन या ठिकाणी होत आहे. या घडीची Live क्षणचित्र आपण बघत आहोत आणि मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. केज येथून बांधव Live बघत आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
आणि या घडीची सर्व Live क्षणचित्र आपण या ठिकाणी बघत आहोत. केजकरांचं मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी अशा पद्धतीने जोरदार तयारी जालनाकरांकडून करण्यात आलेली आहे. या घडीची Live क्षणचित्र आपण बघत आहोत. एकच मिशन ओबीसीतून आरक्षण. खरंच मराठ्यांच्या बालेकिल्ला येथे संपूर्ण Maharashtra ला खूप ताकद दिले, खूप खूप आभारी. आवाज टाईट केली बीडकरांनी, बीड जिल्हा याचे संपूर्ण Maharashtra उपकार विसरणार नाही असं या ठिकाणी जाधवजी आपल्या कॉमेंटच्या माध्यमातून लिहित आहेत. आज आपण जालन्यामध्ये आहोत आणि बीडच्या ऐतिहासिक जनजागृती शांतता रॅलीनंतर या ठिकाणी या जालना शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जात आहे आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हजारोंच्या संख्येनं माता भगिनी एकत्रित आलेल्या आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी सज्ज आहेत. काही क्षणातच आपल्याला मनोजदादा जरांगे पाटील यांची विराट रॅली या ठिकाणी आता पाहायला मिळते आणि मनोजदादा जरांगे पाटील हे देखील आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळणार आहेत. या घडीची सर्वात मोठी बातमी आणि ही अतिशय जालन्यातील दृश्य आपण बघत आहोत. वातावरण अतिशय आनंदमय झालेलं आहे आणि जालन्यामध्ये देखील लाखोंचा मराठा जनसागर या ठिकाणी उसळलेला आहे. मराठ्यांच्या सोबत जय भीम सेना ताकदीने या ठिकाणी उभा राहिलेली आहे. आपण जर बघितलं तर निळ्या रंगाचा हा या ठिकाणी लावण्यात आलेला जो पॅन्डॉल आहे त्याच्यामध्ये Chhatrapati Shivaji Maharaj, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत महात्मा गौतम बुद्ध यांच्या प्रतिमा छापलेल्या आहेत. जय भीम सेनेचं चिन्ह त्याच्यावरती आहे आणि एक मराठा लाख मराठा असं लिहित मनोजदादा जरांगे पाटील यांचा फोटो छापलेला आहे आणि जय भीम सेनेचे सर्व कार्यकर्ते मनोजदादा जरांगे पाटील यांच्या तुफान स्वागतासाठी या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. या घडीची सर्व Live क्षणचित्र आपण Dnyandev Kashid या ऑफिशियल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. मित्र हो, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, हा व्हिडिओ तुम्ही पुढे पाठवा. आपली एक लाईक देखील आम्हाला खूप बळ देते. मित्र हो, जर बघितलं तर अशा पद्धतीनं या ठिकाणी उभा राहून, रिक्षावरती उभा राहून या घडीची Live क्षणचित्र आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी Dnyandev Kashid करत आहे स्वतः आणि माझ्याच नावाने चालू असलेलं Dnyandev Kashid official YouTube channel मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जनजागृती शांतता रॅलीतली प्रत्येक बातमी आणि प्रत्येक Live अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी करत आहे सातत्याने. आम्हाला बळ देण्यासाठी, आमची शक्ती वाढवण्यासाठी, ताकद देण्यासाठी आपण हा व्हिडिओ लाईक करा आणि ज्या बांधवांनी हा व्हिडिओ पाहत असताना चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मौलिक कॉमेंट्स लिहा. एक मराठा कोटी मराठा माढा सोलापूर येथून कॉमेंट्स येत आहेत. ओनली मराठा भाऊ लक्ष्मण पाटील म्हणतायत. सगळ्यांच्या कॉमेंट्स जरी मी घेत नसलो नाव तरी प्रत्येकाची कॉमेंट्स या ठिकाणी वाचत असतो. म्हणून मला अपेक्षा आहे की किती लोक Live बघतायत, किती जण या ठिकाणी पुढे आलेले आहेत. आत्ता या ठिकाणी या घडीची बातमी आपल्याला मी देतो. या जालना नगरीमधून या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आणि दोनच मिनिटांमध्ये दादा तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहेत की मराठ्यांची प्रचंड गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता आपण अंबड ते जालना अशी मनोजदादा जरांगे पाटील यांची ही मराठा जनजागृती शांतता रॅली कव्हर केली होती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि आता थेट आपण जालन्याच्या मोतीबागेमध्ये आहोत. मोतीबागेच्या समोर छत्रपती संभाजी महाराज चौकाच्या परिसरात या ठिकाणी आहोत. अशा प्रकारचा हा उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. आपण बघतो अशा प्रकारच्या मराठ्यांच्या गाड्या या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. मीडिया रथ आलेला आहे आणि मीडिया रथाच्या पाठीमागे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची गाडी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
अरे ती गाडी ते माग ते माग आहे.
या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना सुरक्षा देण्यासाठी सुरक्षा रक्षकांच्या गाड्या या ठिकाणी आपल्याला पुढे येताना पाहायला मिळत आहेत. याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करून ही रॅली पुढे जाणार आहे. ओपन सनरूफच्या ह्या गाड्या आपल्याला पाहायला मिळतात. ओपन गाड्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर प्रेम करणाऱ्या चाहत्यांच्या ह्या गाड्या आहेत. या ठिकाणी सातत्याने ह्या गाड्या आपल्याला दौऱ्यामध्ये पाहायला मिळतात. या ठिकाणी एक लहरा येथून एक गाडी आलेली आहे. ही जी पुढची गाडी आहे ती आपल्याला बघतोय, ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या चाहत्याची गाडी आहे. ही गाडी आपल्याला दिसते का? या प्रकारची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वाजायला सुरुवात झालेली आहे. त्याच आपल्या Dnyandev Kashid ऑफिस चॅनलवर पहिल्यांदा हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर. हा आहे मीडिया रथ आणि मीडिया रथाच्या पाठीमागे आपल्याला आता या ठिकाणी पाहत आहोत. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा. जय Maharashtra. Live अपडेट आहे.
अतिशय चैतन्यमय असे क्षण आपण बघत आहोत या घडीची सर्व Live. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या जालना नगरीमध्ये या ठिकाणी होत आहे. मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आल्यानंतर संभाजी महाराज यांना दादांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. जय शिवराय, जय शिवराय, सगळ्यांना जय शिवराय. नांदेडकर, बीडकर पटापटा जॉईन व्हा. जालन्यामध्ये जलवाय जलवा. मराठ्यांचं भगवा वादळ आलंय जालन्यामध्ये, बघा. आपल्याला स्क्रीनवरती मनोजदादा जरांगे पाटील दिसत आहे. स्क्रीनवरती आपल्याला मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष, जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे या ठिकाणी. या आधीची Live दृश्य आपण बघत आहोत. मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन आपल्या जालना नगरीमध्ये झालेलं आहे. जालना शहरामध्ये दादांचं आगमन झालेलं आहे. आंबोरे साहेब म्हणतायत, माझा देव माझ्या गावी जालन्यातली.
दादांची गाडी पुढे येत आहे. आपण बघतो दादांच्या ताफ्यातल्या गाड्या सर्व. अतिशय उत्साहात मनोज दादांचं स्वागत या ठिकाणी होतं. या घडीची Live आपण बघत आहोत जालना येथे. आपल्याला मनोजदादा जरांगे पाटील या त्यालाच म्हणतात मराठ्यांची ताकद आणि मराठ्यांच्या एकीचं, मराठीच्या ताकदीचं जालना. मराठ्यांचा लाडका संघर्ष मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी भव्य घेत आहे. आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या चेहऱ्यावरती प्रचंड हास्य दिसतंय. सर्वांना दादा या ठिकाणी भेटतायत. या सर्वांच्या स्वागताचा दादांनी स्वीकार केलेला आहे आणि स्वतः दादा या ठिकाणी हातामध्ये भगवा झेंडा फडकवताना आपल्याला दिसतायत. अतिशय चैतन्यमय असा क्षण. स्वतः दादांनी या ठिकाणी झेंडा फडकवलेला आहे. सर्व लोक या ठिकाणी त्यांना हात उंचावून अभिवादन करतायत, अभिवादनाचा स्वीकार करतायत. ढोल ताशांच्या गजरात मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या जालना नगरीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतंय. जालना नगरीतली ऐतिहासिक क्षणचित्र आपण बघत आहोत. मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं जालना नगरीमध्ये आगमन झालेलं आहे आणि तुफान अशा प्रकारचं स्वागत या जालनाकरांच्या वतीनं या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. छत्रपती शिव संभाजी महाराज स्मारक परिसरामध्ये आपण या ठिकाणी आहोत. या घडीची सर्व Live क्षणचित्र आहेत आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण बघत आहोत. नांदेडकर जामखेड मराठ्यांचं हे तुफान वादळ या नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. या घडीची Live चित्र आणि मनोजदादा जरांगे पाटील हे स्वतः आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहेत. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा या ठिकाणी देण्यात येत आहेत. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं विराट तुफान अशा प्रकारचं स्वागत या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतंय. प्रचंड गर्दी आहे. मराठ्यांचं हे भगवं वादळ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. जरांगे पाटील आपल्या बाले किल्ल्यात आहे. जालना ही त्यांची कर्मभूमी आहे आणि आज कर्मभूमीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील आलेले आहेत. जालन्यातला हा आनंद उत्सव साजरा करतायत मनोजदादा जरांगे पाटील. लाखो लोक आहेत या ठिकाणी, लाखोंचा जनसमुदाय आहे. प्रचंड विराट अशी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. प्रचंड गर्दी आहे. जय भीम सेनेने भव्य निळे ध्वज त्या ठिकाणी फडकावलेले आहेत. जय भीम सेनेने निळे ध्वज फडकावलेले आहेत. निळे आणि भगवे एकत्रित आलेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत, विराट अशा प्रकारचं स्वागत आणि ही गर्दी आपण बघतो. ढोल ताशा वाजवणाऱ्यांना जागा या ठिकाणी शिल्लक राहिलेली नाही. एवढं तुफान विराट अशा प्रकारचं मनोजदादांचं स्वागत या जालना नगरीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या घडीची Live चित्र आहे. जालना येथून आपण पाहत आहोत. मनोजदादा जरांगे पाटील भेटण्यासाठी त्यांना लाखोंचा जनसागर या ठिकाणी उसळलेला आहे. लाखोंचा जनसागर या ठिकाणी उसळलेला आहे. आपण बघत आहोत या घडीचे Live चित्र. मनोजदादा जरांगे पाटील यांचं विराट स्वरूपातलं हे स्वागत या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. काल मनोजदादा जरांगे पाटील हे जन्मभूमीत होते, आज कर्मभूमीत आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. या घडीची Live दृश्य आहे. या घडीची Live दृश्य आपण बघत आहोत. जालना येथून मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान. मनोजदादा जरांगे पाटील पुन्हा एकदा उभा राहून, गाडीवर उभा राहून सर्व जनतेला या ठिकाणी अभिवादन करतायत.
आज बीडचा रेकॉर्ड ब्रेक व्हावा अशीच आपल्या सगळ्यांना अपेक्षा आहे. जालनाकरांनी तो इतिहास घडवावा अशी आपल्या सर्वांची अपेक्षा आहे. परंतु थोड्याच वेळात चित्र स्पष्ट होईल. बीडचं रेकॉर्ड मोडतंय का हा चित्र स्पष्ट थोड्या वेळात होईल. तोपर्यंत या घडीची सर्व Live क्षणचित्र आपण बघत आहोत. आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी आपण अनुभवतो आहोत. प्रचंड गर्दी आहे, प्रचंड आहे गर्दी. निळे आणि भगवे मोठ्या स्वाभिमानाने या ठिकाणी फडकताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कार्डियाक अँब्युलन्स या ताफ्यामध्ये आहे. एमर्जन्सीसाठी एमर्जन्सीसाठी कार्डियाक अँब्युलन्स या ठिकाणी आहे. आणि छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये अर्थात या मोतीबागेच्या परिसरात पाय ठेवायला जागा नाही एवढी मराठ्यांची प्रचंड गर्दी आपल्याला या निमित्ताने या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या घडीची सर्व Live क्षणचित्र आहेत. जालना येथून, जालना जिल्ह्यात आंतरवली सराटी हे गाव येतं. मनोजदादा जरांगे पाटील जिथं वास्तव्य करतात ते गाव देखील जालना जिल्ह्यात येतं. आणि लोकांची ही भीड, लोकांची गर्दी जर आपण बघितली तर अशा प्रकारची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या घडीची ही सर्व Live क्षणचित्र आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण बघत आहोत. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थोडं घेऊ दे, सीन घेऊ दे. संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहे.
अरे उडावना यार भाई.
हळूच रे दादा, हळूच, हात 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 हळूच ठेव. या घडीची Live क्षण चित्र बघतो आहोत मित्र हो, हा सुवर्ण क्षण. आणि मनोजदादा जरांगे पाटील हे आता आलेले आहेत छत्रपती संभाजी महाराजांच्या या पुतळा परिसरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी. या घडीची Live.